आता तुम्ही बॅच लावून जात नाही, आता पैसे जात नाही, बॅच लावून बंद झालं. ते पहिले एक पाय जेल में एक पाय रेल में असं करत होतो आपण, आता नाही करते. आणि आता आपल्या ज्या महिला आहेत वय वाढल्यामुळं व्याध्या वाढल्या आहेत, प्रत्येकाला व्याधी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी व्याध्या असल्यामुळे लोक विचार करतात, मुलं पण विचार करतात, आईला जाऊ देत नाही. पास महाराष्ट्रातील दहा हजार अंगणवाडी कर्मचारी मुक्कामी झोपतील, दहा हजार, तुमचे पंधराशे, पंधराशे कुठे मारले आपण, दहा हजार झोपतील तरच सरकारवर वजन पडेल. मी तीन दिवसाचं नियोजन का करतोय? तीन दिवसानंतर तुमच्या मला वाटते सोमवार दिवस आहे ते आठ तारीख, मंगळवार नऊ, दहा, बुधवार, गुरुवार अकरा आणि शुक्रवार बारा आणि शनिवार तेरा आणि चौदा तारखेला तुमची रविवार. चौदा तारखेपर्यंत आपला हा आंदोलन चालू शकते. कोणी सांग, घरी सांगून यायचं, घरच्या माणसाला सांगून यायचं की मी आता चार दिवस येत नाही. तुमच्या भाकरीचं तुमचं सगळं व्यवस्था तुम्ही करा. तुम्ही असं केल्याशिवाय त्या आंदोलनामध्ये तुम्हाला मिळणार नाही काही, समजा विचार केला तर. म्हणून हा प्रसंग करतोय. पगार वाढतोय का आपण? नाही वाढत पगार. आता सरकारने काल परवा केंद्रीय मंत्री, कामगार केंद्रीय मंत्री यांनी एक जाहीर केलं की म्हणजे आता या कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळणार आहे. किमान वेतन, सगळ्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन देऊन टाका बाबा आम्हाला सव्वीस हजार किमान वेतन आहे ना. तुमच्यासाठी किमान वेतन सव्वीस हजार रुपये आहे आणि मदतीसाठी एकवीस हजार रुपये आहे. आम्हाला देऊन टाका सरकारने. पण ते फसवेगिरी करतात. तुम्हाला माहित असेल की मोदी साहेबांनी मागं असं सांगितलं होतं, मी पंधरा हजारची वाढ देईन. किती दिलं होतं? पंधराशे रुपये दिले होते वाढ सतरामध्ये. ऐकून घ्या तुम्ही, ऑक्टोबर सतरामध्ये पंधरा हजार दिल्यामुळे खूप महिला नाचल्या. हा, मोदी साहेब पंधरा हजार देणार आहे सांगितलं. आणि मोदी साहेबांनी कोरोनामध्ये सांगितलं की सगळ्यात मोठ्या चांगल्या दोन गोळ्या आहेत माझ्याजवळ, कोणत्या? एक आशा आणि एक अंगणवाडी. म्हणून या भारतामध्ये मृत्यू दर कमी होता कोरोनामध्ये, लक्षात ठेवा तुमच्यामुळं. आणि डब्ल्यू टी एच ओच्या मीटिंगमध्ये, डब्ल्यू म्हणजे याच्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही या देशामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना चांगला वेतन देतो, आशांनाही पंचवीस देतो आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पंचवीस देतो.
मिळणे का नाही.
नाही.
म्हणून हे किमान वेतन देतील की नाही देतील सरकार, याच्या माहित नाही आपल्याला. हे नीट आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी सरकारला हे जाब विचारण्यासाठी आपण चाललेलो आहोत. आता दिल्लीला पण मोर्चा होण्याची शक्यता आहे फरवरी महिन्यात, कारण दिल्लीमध्ये ते आम्हाला एकही रुपया दिले नाही दिल्लीनी. आमच्या महिला मोर्चात येतात पहिले म्हणे.